आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
आपलंही समाजासाठी काहीतरी देणं लागतं. या अनुषंगाने वेळोवेळी समाज टीव्ही आणि समाज प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही सर्व बाबासाहेबांच्या छत्रछायेखाली, बाबासाहेबांच्या विचाराखाली कार्य करणाऱ्या उपासकांनी नेहमी या कार्यक्रमाचं आयोजन वेगवेगळ्या माध्यमातून केलेलं आहे.
आवाज चालू झाला आहे.
आपले महापुरुष नावाचा एक संदर्भ ग्रंथ आम्ही मागे प्रकाशित केला होता. त्यामध्ये वेगवेगळ्या बावीस विचारवंतांचे लेख, बावीस विचारवंतांच्या संदर्भातील माहिती बावीस लेखकांनी त्याच्यामध्ये लिहिली होती आणि ती एक संदर्भ ग्रंथ म्हणून आम्ही जवळपास समाजातील एक हजार लोकांच्या घरी ती पुस्तकं निशुल्क पाठवली. त्याचप्रमाणे आजचा हा अधिवेशनाचा एक प्रबोधनाचा कार्यक्रम, गीत गायन, कविता वाचन आणि एक थोडक्यामध्ये परिसंवाद असा हा या कार्यक्रमाच्या स्वरूपातून हा कार्यक्रम आज ऑनलाईन माध्यमातून होणार आहे. या तिन्ही कार्यक्रमाच्या पर्वणीमधून आपल्या महापुरुषांच्या जीवनावर प्रकाश टाकण्याचा प्रयत्न या कार्यक्रमातून होणार आहे. परंतु का आपल्या महापुरुषांच्या, जसे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित जो समाज होता त्यांच्या जीवनावर प्रकाश टाकणे म्हणजे काय, तर केवळ त्यांच्या संदर्भात माहिती सांगून थांबणे नाही, तर त्यांना अपेक्षित असलेला समाज, त्यांना अपेक्षित असलेलं सामाजिक परिवर्तन घडवून आणण्याच्या उद्देशाने आपण सर्वांनी मिळून कार्य केलं पाहिजे. जसं वामनदादा म्हणत होते की जिथे जातो तिथे पेरीत जातो चिल्या पिल्यांना चारा. बाबासाहेबांचे विचार जनसामान्यामध्ये पेरण्याचं काम समाज टीव्हीच्या माध्यमातून आम्ही सर्व टीम मिळून करत आहोत. तर या टीमला किती लोक जोडले जातील, वेगवेगळ्या क्षेत्रातील लोक येतील का, आणि हा बाबासाहेबांच्या विचारांचा ठेवा प्रत्येक घरापर्यंत कसा पोहोचेल, आणि एक दिवस बाबासाहेबांना अपेक्षित जो आदर्श समाज होता, जो बुद्धाच्या विचारावर चालणारा समाज होता, तो समाज कसा निर्माण होईल आणि तशा प्रकारचा समाज निर्मितीचा संकल्प घेऊन समाज टीव्हीच्या माध्यमातून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महाराष्ट्रातील विविध भागातून, जसं तुम्ही जाहिरात व्हॉट्सअप आणि फेसबुकवर वाचली असेल, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून आम्ही सर्व ऑनलाईन माध्यमातून आपल्या मोबाईलच्या माध्यमातून एकत्र येऊन हा कार्यक्रम, हे बाबासाहेबांचे विचार घराघरापर्यंत पोहोचण्याचा आणि त्या विचारांप्रमाणे कृती करण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. वाटोरे सरांनी सुंदर अशा या कार्यक्रमाचं आयोजन आज केलेलं आहे. तरी एक प्रास्ताविक पर मला बोलण्याची सरांनी संधी दिली त्याबद्दल मी सरांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि बाबासाहेबांच्या कार्यामध्ये मला सामावून घेण्याची एक मला समाविष्ट करण्याची आपण संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा मी सरांचे आभार मानतो आणि कार्यक्रम पुढे चालावा अशी मी सरांना विनंती करतो.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.